सो हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतील आणि तुमचं परत एकदा स्वागत आहे tanuja gade YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला सांगते की आज मी जाणार आहे रील शूट करायला आणि मी रील्स कशा शूट करते, कुठे शूट करते, तर ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळणार आहे. तर मला लोकेशन कमेंट करून सांगा तुम्हाला लोकेशन कसं वाटतंय, कारण की मला इन्स्टावर सारखे कमेंट्स आणि DM होत्या की ताई तुम्ही रील शूट करायला कुठे जाता, इतकं छान लोकेशन आहे, हे लोकेशन कुठे आहे आम्हाला पण सांगा. तर हे लोकेशन आहे आपल्या पालेगावमध्ये, जे उल्हासनगरमध्ये किंवा अंबरनाथमध्ये राहत असतील त्यांना माहीत असेल ते लोकेशन, आणि ज्यांना नाही माहिती तर आज मी तुम्हाला दाखवते गेलो ते लोकेशन कुठे आहे. तर चला आता रील्सची तयारी करूया. आणि उद्या आहे फ्रायडे, तर उद्या आपल्याला वेळ नाही मिळणार, यासाठी आपण थोडेफार काही घरातले काम आहेत ते उरकून पटकन रील शूट करायला जाऊया.
काय करते तनुजा? चाय. बघा मित्रांनो, उठले किती वाजता बघा, 12:30 वाजता. हे काय तरुणा, किती वाजता तुझा चाय झालाय? हा, एवढा उशीर
साफसफाई करत होते आता 2 वाजेपर्यंत.
म्हणून
ठीक आहे, उठले मी, पाणी भरायला पण उठले होते.
बघ ना,
तुम्ही झोपला, तुम्हाला मला काय माहिती आहे का उठले का नाही? हा
मला नाही माहिती.
मग 8 वाजता उठून पाणी भरले मी 2 10 वाजेपर्यंत,
अच्छा.
कारण काल कपडे पडले होते, सगळं टाकी मोकळी झाली होती सगळी. हा फ्रेंड्स, या चाय प्यायला, चाय आणि खारी.
बघा, दोन दोन खाऱ्या, एक या हाताने एक त्या हाताने.
असं ते काय कांदा या 100 का 5 किलो,
कितना?
100 का 5 किलो.
आपण घेतलेत ना कांदे?
आपण आमच्या घाटातच जातो.
का?
आपण 100ला 2.5 किलो आणले, आता 100ला 5 किलो आले.
नशीबच खराब आहे.
तुम्हाला मग बरोबर म्हणलं तर जाऊन घेऊन या तिकडं.
अरे संपली.
संपले का? मग काय करायचं आता? आणायचं अजून? तर ठीक आहे.
तर रील शूट करायच्या आधी घरात पण खूप सारी कामे होती, तर मी म्हटलं ते पण पूर्ण काम करून घेऊयात, कारण रील्स शूट करून आल्याच्या नंतर खूप कंटाळा येतो आणि दमल्यासारखं वाटतं, काम होत नाही. त्यामुळं मी पटापट घरातलं सगळं काम आवरलं, भांडी वगैरे घासली, फ्रीज वगैरे स्वच्छ करायसाठी काढला होता, फ्रीज वगैरे स्वच्छ केला. नंतर हे पण आले थोडंसं मदत करायला मला, की पटकन होईल म्हणून. मग आम्ही दोघांनी मिळून सर्व कामे उरकली.
जेवणाला काय बनवायचं तरुणा?
जेवणाला खिचडी,
खिचडी.
काहीतरी हलकं बनवते. आता किती उशीर झाला एवढं स्वयंपाक करायला, तर वेळ नाही. आता खिचडी बनवते, सोयाबीन बटाटा वगैरे टाकून.
हम्म हम्म. ठीक आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
1 2 3. तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही, फ्रीज माझं पूर्ण स्वच्छ करून सगळं सामान लावलंय. अजून थोडंसं बाकी आहे, ते लावायचं आहे.
बस आंघोळ करायचं.
दाखव तुझं फ्रीज, खोल ना फ्रीज.
आणि
हे बघ, असं म्हणत असतंय.
आणि सगळं खोलून टाकायचंय.
फ्रीज खोल म्हणलं का असं होतं. झालं.
आता त्याच्यामध्ये अजून सामान भरायचं आहे आणि खालचं पण करायचं बाकी आहे. पण आता खूप उशीर होत चालला, बाकीचं आता नंतर.
तर झालं का रेडी तरुणा जेवण?
हो, जेवण झालं रेडी, खिचडी वगैरे बनवली. आता फटाफट आपण जेवण करूयात, त्याच्यानंतर आपण जाऊयात सरळ रील शूट करायला. मी आंघोळ एकदम फायनल झाल्यावर तुम्हाला माझा लुक दाखवते. चला भेटूया नंतर, बाय.
हा कोण आहे?
हा हा आमच्या शेजारी राहतो.
मांडलेला भाऊ.
हा मानलेला भाऊ आहे माझा.
हा बोला बोला आता, लाईक करा,
सबस्क्राईब करा,
मला येत नाही पण
लाईक करा. हा
लाईक करा.
लाईक करा फक्त.
हा
हा ओके. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी फायनल रेडी झाले आहे. सगळं काम वगैरे झालं, रेडी झालोय. आता आपण चाललोय रील्स शूट करायला. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगते की मी कसे कसे रील्स शूट करणार आहे, तर ते तुम्ही बघा. मी तुम्हाला पहिलं माझा पूर्ण लुक दाखवते. हे बघा, कसं वाटतंय लुक सांगा मला कमेंट करून.
मागं जा थोडं.
त्या साडीबद्दल पण तुम्हाला सांगायचंय, पण ते आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये कव्हर करूया. सांगा कसे दिसते
छान दिसते.
तुम्हाला? नाही
तर काय तर इथं इथं पण नाही पण चालायचं का? चला जाते.
फारसा काय मेकअप नाही केलेला आहे फ्रेंड्स इतका, कारण मला जास्त मेकअप येत नाही. साधाच लुक आहे.
चालायचं.
तर फ्रेंड्स, चाललोय आम्ही बासरून 5 मिनिटावर, 5 मिनिटावर आहे ना अजून?
हा 5 मिनिटं.
बस 5च मिनिटावर आहे आता. आता तुम्हाला तिकडे गेल्यावर पूर्ण लोकेशन दाखवते, पूर्ण क्लायमेट दाखवते. तिथला नेचर इतका छान आहे ना, खूप छान.
बघू नका.
फ्रेंड्स बघा, इथला क्लायमेट किती छान वाटतंय. असं वाटतंय की मी गावालाच आली. फायनली फ्रेंड्स, आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेले आहोत. आता आपण भरपूर सारे रील शूट करणार आहोत. शॉर्ट व्हिडिओ पण करायचे आहेत आणि काही त्याचे BTS वगैरे असतील तर ते पण थोडे थोडे क्लिप्स मी ह्याच्यामध्ये टाकत जाईल. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि कसा वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. चला आता रील शूट करूया. आणि माझा लुक पण कसा वाटतं ते पण मला सांगा. एकदम साधा सिम्पल लुक आहे. मी जास्त मेकअप वगैरे मला येत नाही, आवडतो पण जास्त मेकअप येत नाही मला. तर साडी कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चलो मिलते, बाय बाय. तर फ्रेंड्स, रील्स वगैरे भरपूर केल्या शूट्स मी, पण माझ्याबरोबर हमेशा असं होतं की जेव्हा पण मी रील काढायला येते ना, मला एक सुद्धा सॉन्ग आहे ना परफेक्ट असं मिळत नाही रील्स काढायसाठी. माझ्या प्रत्येक माझ्याबरोबर म्हणजे प्रत्येक वेळा असंच होत असतं. <laughs> फ्रेंड्स, रील्स वगैरे शूट करून झालेले आहेत आमच्या.
हा.
आता तुम्हाला जे काय फायनल रिझल्ट असेल ते तुम्हाला इंस्टाग्रामवर माझे रील्स अपलोड होतील फ्रायडे, मंडे किंवा ट्यूजडेला, तर तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता रील्स. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. आता आपण घरी जाऊयात. सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहेत घरी आता आणि घरी आलो आता वाजले 7. आता आम्ही चाय वगैरे पिऊ, थोडाफार नाश्ता वगैरे करूयात. तुम्ही पण चाय नाश्ता करा आणि अजून ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करा, नक्की सांगा. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. नाही शेअर करता,
हा.
ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Okay, bye.